रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भांडायला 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 आले मी विठूसी भांडायला. भांडायला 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 आले मी विठूसी भांडायला. नवरा माझा आहे कामाचा, धंदा त्याचा वाण्याचा. नवरा माझा आहे कामाचा, धंदा त्याचा वाण्याचा. बसला वीणा वाजवायला आले मी विठूसी भांडायला. बसला वीणा वाजवायला आणि आले मी विठूसी भांडायला. भांडायला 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 आले मी विठूसी भांडायला. भांडायला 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 आले मी विठूसी भांडायला. ज्ञानेश्वराची पोथी वाचतो, पंढरीची वारी करतो. ज्ञानेश्वराची पोथी वाचतो, पंढरीची वारी करतो. आणि लुगडं नाही मला नेसायला, आले मी विठूसी भांडायला. आणि लुगडं नाही मला नेसायला, आले मी विठूसी भांडायला. भांडायला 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 आले मी विठूसी भांडायला. भांडायला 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 आले मी विठूसी भांडायला. तुकारामाची मी जिजाऊ भाकर घेऊन डोंगराला जाई. तुकारामाची मी जिजाऊ भाकर घेऊन डोंगराला जाई. काटा रुतला पायाला, काटा रुतला माझ्या पायाला, आले मी विठूसी भांडायला. काटा रुतला माझ्या पायाला, आले मी विठूसी भांडायला. भांडायला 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 आले मी विठूसी भांडायला. भांडायला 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 मी आले मी विठूसी भांडायला. एका जनार्दनी धावूनी आला, काटा काढूनी उभा राहिला. एका जनार्दनी काटा धावूनी आला, काटा काढूनी उभा राहिला. गेले मी प्रभूच्या चरणाला, आले मी विठूसी भांडायला. गेले मी प्रभूच्या चरणाला आणि आले मी विठूसी भांडायला. भांडायला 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 आले मी विठूसी भांडायला. भांडायला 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 आले मी विठूसी भांडायला. आले मी विठूसी भांडायला. आले मी विठूसी भांडायला. धन्यवाद.